ही आहेत eco-clubची आमची चमू. आणि आज eco-clubच्या चमूनं एक सुंदर काम केलं, ते म्हणजे शाळेमध्ये आणलेल्या ह्या हँगिंग ट्री पॉट, ह्या हँगिंग ट्री पॉट आमच्या eco-clubच्या मेंबरने ह्या पद्धतीने भरलेल्या आहेत. ह्या जवळपास आमच्या भरपूर आज या मुलांनी खूप चांगलं काम केलं. ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा Sayatkharda येथील ही eco-clubची ही आमचे मेंबर्स पॉट ते भरलेले आहे. आणि याच्यामध्ये आम्ही काय करणार आहोत आपण यामध्ये?
आपण याच्यात झाड लावणार आहोत.
हां, याच्यात रोप लावायची. छोटे छोटे पॉट्स असल्यामुळे ते हँगिंगचे असतात ना लटकवलेले, ते हँगिंगचे पॉट्स रोपं आम्ही लावणार केव्हा? उद्याला, उद्या रविवारला. एक वेळ मला सर्वांनी आपापलं नाव सांगायचं. हां, नाव सांगायचं सर्वांनी.
माझे नाव मानवी महादेव.
वर्ग सातवा.
माझे नाव पूजा रामदास प्रधान आहे.
हां.
माझे नाव हर्षद रविकांत शेंडे, वर्ग सातवा. माझे नाव दिव्यानी गजानन वाडे, वर्ग सातवा. माझे पूर्ण नाव वैभव अनिल शेंडे, वर्ग सातवा. मी समृद्धी रविकांत ठाकरे, वर्ग सातवा.
माझे नाव वैष्णवी गजानन शेंडे, वर्ग सातवा.
मी कुमारी तेजस राजेश ठाकरे, वर्ग सातवा.
माझे नाव दीपांशु दिवाकर लडी, वर्ग सातवा. माझे नाव शिवम प्रफुल्ल गावत्रे, वर्ग सातवा.
मी विक्री राजेश राठोड, वर्ग सातवा.
माझे नाव नैतिक पवन अंबादे, वर्ग सातवा.
माझे नाव संस्कार विलास गराटे, वर्ग सहावा. पेटकुले, वर्ग सहावा. मी ईश्वरी अनिल चौधरी, वर्ग सातवा. मी आनंदी अंकुश गिरकर, वर्ग सातवा.
मी धनाजी शंभू लेनगुरे, वर्ग सातवा. माझे नाव समृद्धी दत्तावडे, वर्ग सहावा.
मी स्नेहल सुनील पवार, वर्ग सहावा. माझे नाव आरुषी गजानन चौधरी, वर्ग सहावा.
मी प्रांजली नारायण वाडे, वर्ग सातवा.
मी सार्थक गजानन मुनेश्वर, वर्ग पाचवा. मी सोम रविदास, वर्ग चौथा. मी साई सुनील शिंदे, वर्ग चौथा.
मी पूर्वेश महेश लेनगुरे, वर्ग सहावा.
हो.